तर आज मस्त अशी बिर्याणी बनवली आहे, एकदम खिली खिली हो गई हो. आणि तिकडं सुका फ्राय. सुरेखाताई बसली जेवायला. सुरेखाताईनं काहीच काम नाही केलं.
आजकाल तुम्ही ताई म्हणते हो.
हो, आता आम्हाला कमेंट यायला लागले ना, आता काय म्हणावंच लागेल आम्हाला नाही तुम्हाला.
दोन ताट आहे, ताटात ताट आहे.
हा, मी काढतो ना, थांब ना.
हम्म.
हा, टाका तिकडं तुम्ही जाऊन.
बस एवढं लागेल तेवढं.
बरोबर झालं ना पाणी?
राईट झालं मापात.
जजमेंट. तर आज मस्त बिर्याणी वगैरे आणि सुक्का फ्राय केलंय. असं बोलले नंतर जेवणार आहे.
मला नाही घ्यायचं ताट.
बाळाला ती दूध पाजते, त्याच्यामुळे ती म्हणे
काय म्हणली?
एवढंच द्या, बस झालं.
नंतर अं, जेवते मी.
बस बस.
आणि आता आम्ही जेवण करतो अगोदर, परत बाळाला सांभाळावं लागणार आहे.
लागल्यावर घेता येईल ना ताटात.
आणि अं, काळे पाहुण्यांचं असं काम आहे की एकदा देऊन टाकायची, परत झटी नाही घ्यायची त्यांच्याकडे का हो?
नाही नाही, तसं नाही, तसं नाही हो.
मग कसं?
याच्यावर टाकू ना. हम्म.
तर चला बसूया जेवायला. तिकडे कांदा लिंबू वाट बघते माझं.
का काळीच खाते ना माहीत.
हम्म.
राहू दे.
कांदा वाघ.
पिल्लूने घातले नवीन नवीन कपडे, नवीन नवीन कपडे. आता आपण अजून दुसरे कपडे घेऊ. छान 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 छान. तिला आता खरं मुलावाने कपडे घ्यायला लागत होते. आता जरा केस काढले ना, चम्मन केली, चम्मनला मग मुलासारखे कपडे शोभले असते, ला बाली बाली दिसले असते.
चमन बाय चमन. आणि हातातले आहे बरं का तिच्या तिच्या हातातला.
हातातलं काय आम्ही ते काढून ठेवलं ती ना, आता नख काढले आम्ही पूर्ण, असं म्हणजे नख ठेवलंच नाही, पण ते हे हातातलं असं वर करून घेते लय ते मऊच आहे पण तरी वर करतं तिला थोडंसं, त्याच्यामुळे. पप्पा करते आमच्या खुशीचा मेकअप. एक कमेंट आली होती, तिने तुम्हाला खुशी दिली आणि तुम्ही तिला खुशी म्हणा.
कशीच आहे आपली.
बरं ठीक आहे, आम्ही खुशी म्हणू तिला, आमची खुशी.
बबडू.
आमची बबडू, आमची खुशी, आमची पिल्लू, आमचा बच्चा, आमची लाडो. काय काय नाव आहे ग बच्चा तुला? मोठ्यापणी म्हणशील मम्मा हे काय नाव टाकून ठेवले तू माझे माझ्या व्हिडिओला. मोठ्यापणी काय नाव राहिलं मलाच नाही माहीत म्हणा. अजून एक नाव ठरवलं तर मी पण मला सगळे म्हणतात ते नका ठेवू, ते नको ठेवू. मग मी म्हणलं जे म्हणते ना मला त्यांना मला तुम्हीच ठेवा. एक आमच्या बच्चाला छान छान नाव समजून ठेवा, छान दिसते, छान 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 छान.
हम्म, बघ बघ कसं दिसतंय आता. आता टीका लावायचा बच्चाला.
मी ना वीरा ठेवलं होतं. सुरेखा ताई म्हणजे वीरा मला आवडत नाही. <laughs> मी वीरा नाव ठेवलं, सुरेखा ताई म्हणजे वीरा मला आवडत नाही.
मला नाही आवडत.
त्याच्यानंतर अजून काय ठेवलं होतं अजून अभिषा, सपना म्हणजे अभिषा मला आवडत नाही. <laughs> अभिषा आमच्या दोघांवरून एक कमेंट आली होती, त्यांनी आमच्या दोघांवरून नाव सांगितलं होतं.
हम्म. लईच भारी टिक्का लावला. आज तरी ते कसला लागला.
वा मी रात्री लावला तर कसा लावला <laughs> माय म्हणलं तिरका झालता. केवढी पावडर पुसून काढा म्हणा आता, ती डोळ्यात जाईन सगळे
बस बस बस.
थांब थांब, दोन दोन मिनिटं नाही उडाली पुढं.
उडून. ते का उडालेच डोळ्यात. कचा का अवतार केला बाई माझ्या बच्चाचा. पिल्लूचा मेकअप झाला आता.
बबड पिलू इकडं काका का बघतो, काका का बघतो?
पिल्लू काय माय हा
कसं वाटतं बच्चा आता तुला? छान छान वाटतं का? कोण आलं ले?
घ्या आता उचलून,
चला चला आता चला.
घ्या आता उचलून. काकाला आज रात्रीची ड्युटी देऊन टाका बरं.
हा ओ ड्युटी ड्युटी. चल बोट पकडी पकडी पकडी
काकाला मला नाव काय ठेवायचं?
चला चला.
पकडी. हा निघली निघली.
तुम्हाला काय नाव आवडत?
अयो
आता ठेवलं ना त्यांनी.
चा
त्यांनी नाव तर नाही ठेवलं अजून.
श्वेता का काय हो काय
श्वेताने.
कुठं ठेवलं?
काय ठेवलं मग?
अहो त्याच्यावर ते नाव आहे ना याच.
तर आज मी कोळपेवाडीला गेलतो, आपल्या बंगल्याचं काम चालू होतं तिकडे फर्निचरचं, तर तिकडे गेलतो जरा साईटवर सामान वगैरे घेऊन. आणि आमच्या बच्चाला आज खूप माझी आठवण आली. आमचा बच्चा आज दिवसभर आठवण काढत होता ना, आता झोपलंय निवांत झोपलंय. आणि आशू इथं आराम करते सोफ्यावर आणि बच्चा झोपला इथं निवांत. आणि तिकडं चालू आहे काळे साहेबांचा आणि सूर्यकाचा स्वयंपाक. आज त्यांना उपवास होता, ते आज उपवास बिपवास त्यांना आज काय उपवासाचं काय मेनो,
आज डाळ भात चपाती
आज दिवसभर उपवास धरून संध्याकाळचा तसंच होता.
खिचडी होती ना आज.
मला वाटलं निरंकार होता आज आपण.
नाही नाही आज खिचडी.
हा तुम्ही उलटं ठेवलं साहेब.
तू नाही कसं ठेवलं खाली जातं परत
नाही ना उलटं ठेवलं, राईसवर ठेवायचं कधी पण.
कसं करू
हो नाही तर कोणाला विचारा. आणि ते पाणी तुम्ही लई टाकलं ते कमी करा डाळीचं.
डाळीचं राहू दे,
अहो मॅडम आतलं पाणी घुसत
नाही तेवढं लागतं शिजाय कुकरला कसं लागतं
लागत आमच्या कुकरला.
तुम्ही मा ऐका, हे खालचं पाणी पहिलं कमी करा तुम्ही, आका डाळीत पाणी जाईन ते.
अहो, आमच्या नाही जात, राहू दे तुमच्या तेवढं लागत ते जळून जात पाणी.
नाही का कुकरला लागतंय हो थोडं पाणी गळत
तुम्हाला पैन देऊ का लावून मी?
थोडं कमी करू का
याचं कमी करा आणि याचं कमी करा.
पातेल्यात का
हां करा.
ते टाकले बाबा.
एक तांब्या टाकला
मग तिच्या आता याची ते उकळी आली की याच्यात घुसन, मग परत ते याच्यात जाईन सगळं. आता याच्या खाली ठेवायचं काही साधन नाही तुमच्याकडे?
नाही ना
आमचं तसंच साधन नसतं आमच्याकडं.
अरे म्हणजे तिला क्लिप असते ना.
अहो नाहीये, कुकर वेगळा आहे, डबे वेगळे आहे, सगळं वेगळं वेगळं आहे, त्याच्यामुळे चालू द्या.
हा का?
ढक्कन ले लो.
अहो इसमें नमक डाला क्या?
हाँ नमक विमक सब कुछ हुआ है, अभी खाली गैस पे लगाना है आपको.
डाळ भात आणि याच्या हे बनवून राहिली सुरेखा ताई. कसले शे आळूच्या पानाच्या वड्या
आळूच्या पानाच्या वड्या,
आळूच्या पानाच्या वडे ते मी नाशिकला
आणि आणि चपाती ना, शेंगदाण्याची चटणी बरं का हो.
शेंगदाणे चटणी करू ना.
शेंगदाणे फोडा मग, बसले बसले तेवढे.
हा तो फोडले ना काल, आज आज फोडले ना तू?
मी फक्त याच्या याच्यापुरतेच फोडले होते. अहो याच्यापुरते खिचडी पुरते फोडले होते.
ते डब्यातून घ्यावं तेवढे निघतील तेवढे आपण करून टाकू चटणी.
जगात एक जरी निघलं तर पैन लावीन मी.
बरं काढू आहे ना ते शेंगा.
तर चला ते आता मदत करू लागतो सूर्यकाला.
लागा लागा.
शेंगा काढल्या फोडायला, शेंगा फोडायच्या आणि अशा हे करायच्या आणि त्याच्यानंतर मग ते वाटायच्या शेंगदाणे चटणी करायची.
हा हा, त्यांना जसं माहितच नाही काय शेंगा फोडायच्या, लागले सांगायला.
लय हुशार. अरे हा, पण कसं दुकानातून डायरेक्ट शेंगदाणे आणले का लगेच चटणी होती, इथं फोडायच्या नंतर ते काढायचे, मग मेहनत किती का हो काळे साहेब.
हा, मेहनत आहे नाही तर.
मग वावरातल्या शेंगा आहे त्या आमच्या आमच्या वावरातल्या आहे.
हा घरगुती खरंय. ते शेंगदाणे पण केवढे, साबुदाणा मोठा राहतो याच्यापेक्षा.
बरे तेवढेच.
हा
गावरान शेंगा आहे गावठी,
गावठी गावठी.
गावा गावाकडल्या ना.
उसको मेवा कहते हैं, गावरान मेवा.
हम्म. आणि आता बच्चा उठलाय आणि बच्चा आहे ना काय काय उठल्यानंतर लगेच आहे ना मम्मीच पाहिजे समोर तिला उठल्यावर. काय रे बाबड का पिल्ल्या, ए पिल्लू काय आहे?
असलं.
ए पिल्लू, ए पिल्लू, बाय बाय, हाय. <laughs> तर या ठिकाणी आता मस्त आहे ना याची फोडणीचा मसाला हे काढायचा आहे. हिरवी मिरची, लसूण, कांदा, डाळीचा तडका म्हणतो आपण त्याला, तडका, डाळीला तडका द्यायचं काय असतं ना ते काढायचं.
फोडणीचा मसाला नाही, डाळीचं डाळीची फोडणी द्यायची. हा
आता आपण काय त्यातले एवढे मुरब्बी नाही बाबा, आम्हाला माहित नाही काय म्हणायचं.
हा ना,
का हो काळे साहेब, आम्हाला काय माहिती आहे, आम्ही मसालाच म्हणू आता वरणाचा,
हम्म.
सगळं माहिती राहतं पण
वरण भाताचा मसाला काढायचा आहे.
वरण भाताला बस बस वरण भाताला मसाला घालते का?
तडका द्यायचा ना वरणाला.
ए हिंग टाकायचं होतं खरं, दोन लागत होत.
काय कशासाठी हिंग?
हम्म.
कैऱ्यांचं हे करायचं असेल तर लोणचं, मग
नाही नाही, लागत होत असंच, बाळासाठी लागत होत, बाळासाठी.
असंच. हा काय त्याचा काय उपाय आहे का?
हा, पोट दुखायला लागला का पाण्यात हिंग टाकायचं, पोटाला चोळायचं, पोटाचा गॅस बाहेर निघतो.
हा असं आहे का? शंभर टक्के तिचा तसा निघतो का?
हा, दुखल्यावर जादा कधी कधी तिथं दुखत नाही तसं.
बरं ठीक आहे, चला मी एवढा आता मसाला काढून घेतो मसाला.
ते काय
तर मस्त अशा आळूच्या वड्या मी कापल्या आहे आणि पूर्ण डिश भरून वडे आहे. आणि आता मी या तळून काढणार आहे. आणि सूर्यकांतीने मस्त चपात्या बिपात्या भाजी वगैरे सगळं बनवलंय.
हा
डाळीला यांनी तडका बिडका दिलाय सूर्य आणि सूर्यकांनी अजून काय ते भजे भजे
हा हा झाले, सर्व रेडी झाले. ते फक्त
भजे करणार भजे
हो काय आलं ते काय करू राहिले
दीड करायचे
आता, काय काय खावावं.
ते माझ्यासाठी करणार, तुम्हाला नसून खायचं.
अरे घाम चाललाय माझ्या डोक्यातून.
हा तुमचा जाईल ना का
पीठ उरलं होतं,
हा म्हणजे तुझ्या डोक्यातून म्हणायचं तुम्हाला.
पीठ उरलं होतं, मग थोडंसं म्हणलं तिला वापरून करायचं.
फेकून देण्यापेक्षा आवडीचा पदार्थ करून टाकून.
हो, कशी काय आली आपली डिश?
एक नंबर. कच्ची एखादी खाऊन पाहतो ना.
घ्या ना वरची साईड.
उपास आहे.
आई शपथ.
म्हणजे जी ला जी
दीदी
चतुर्थी आज.
लालचाया जी लालचाया वड्या बघून तुम्हाला असं वाटलं का लगेच खावा?
नाही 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 वाटलं म्हणजे बारीक कापलाय ना, मला वाटलं चला थोडासा टेस्ट करू बघा, पण आज चतुर्थी त्याच्यामुळे ना
वाचलं हा?
वाचला उपवास.
वाचला नाही, दरवेळेस मीच वाचवते त्यांचा उपवास.
हा ना,
सव्वा सव्वा नऊ वाजले बरोबर. आता उपवासाचा म्हणजे चंद्रोदयाचा टाइम झाला सव्वा नऊचा.
कापत आहे हो जरा.
थोडा ना तर चांगल्या तळायला लागतील बरं का मस्त.
हम्म
मला माहित होत, पानं पाहूनच आकार कळत.
ते वाताड उघडून ठेवतो बरं का.
तुला कळालं का?
पानं पाहूनच मला आकार कळाला त्याचा.
आणि इकडं मस्त आहे ना सुरेखा ताईनं मस्त दिरडं केलंय. दिरडं म्हणते बाबा आमच्याकडं, बाकी काय म्हणते काय माहिती.
बेसन पोळी.
बेसन पोळी म्हणते का दुसरीकडं?
हा, आमच्या इकडं नाही, आपल्याकडे धिरड म्हणत्या, पुण्या साईडला बेसन पोळी म्हणत्या.
हम्म बा हम्म. हा दिरडं खरं आहे ना, कशाला म्हणते माहिती आहे का? जे गव्हाच्या पिठाचे करते का त्याला दिरडं म्हणते.
याला बी धिरडच म्हणत्या आपल्याकडं.
हा का?
हम्म.
हा आपल्याकडे म्हणते, पण तसं बाकीच्या ठिकाणी दिरडं गव्हाच्याच त्याला म्हणते.
बाकीच्या ठिकाणी बेसन पोळी म्हणत्या.
तर आता बनवू राहिली आहे.
ते आता जळणार आहे खालून, मला माहिती आहे.
मस्त हवा आली आता.
बत्ती बिघडेल त्याची जरा.
कशाची? गॅसची?
याची याची तव्याची.
तव्याची? काय नाही काय नाही, राहू दे.
खालून जळत ते तुम्हाला नाही माहिती.
हा का?
हा, तवा पातळ झाला.
नाही जळालं बघ किती भारी झालं, छान छान झालंय.
मग त्याला आयडिया लागत.
तर चला आता आहे ना थोडंसं थोडं करून घेऊ.
तेल तळून घ्या आता वड्या.
तर मस्त अशा आपल्याला वड्या तळून झालेल्या आहेत तेला तेलामध्ये मस्त फ्राय झाले आहे ना, आता त्यांना आपण काढून घेऊ. हा सूर्यकाताई खोटं बोलली म्हणून चटका बसला. सूर्यकाताईनं वड्या नाही तळल्या, वड्या मी तळल्या, पण सूर्यकाताईमध्ये डायलॉग हल्ला ना तिचा चटका बसला.
वड्या तळ्या का ताई ना, मग ते चटका बसला जरा मला.
आणि तळ वड्या वगैरे तळून झाल्या आहे.
घेऊ काढून झाले का?
सूर्यकाताईनं परत इकडे याची चटणी केली. कसली रे? हा घे काढून, मजल.
शेंगदाणे
शेंगदाण्याची चटणी बनवली आणि वड्या तर एवढ्या झाल्या ना, उचलला ना डायरेक्ट खांगा असं
शेंगदाणे चटणी ठसका नाही झाला म्हणजे बरोबर आहे ना. आता लई तवा तापेल. हे काढू. शेंगदाणे चटणी ठसका नाही झाला म्हणजे बरोबर आहे.
नाही होणार. तेल टाक, तेल टाक ना, नाही होणार.
हं?
आणि आज मी दिवसभर घरी नव्हतो ना, बच्चाला करमलं नाही येणार आहे आमच्या.
हा, अजून करमत नाही तिला.
हा आणि तिला म्हणजे मी घरी असलो का गप्पा मारत राहते माझ्यासोबत.
मगाशी शोध.
आता आहे ना ती एकटीच खेळू राहिली, पण तिला मी समोर गेलो का लगेच माझ्याकडे बघून हसत राहते. तिला मा म्हणजे पप्पा लय लागत तिला रोज रोज पप्पा लागत रोज रोज पप्पा आले पप्पा आले का स्माईल बाबड टिंग टिंग.
कवाची पप्पाची आठवण येते, पण तिने आता सू केली.
हे हे लाडूचे गाल कोणाचे रे? हे लाडू कुठे लाडू?
आपण हे बाला तर काढून टाकू. हा.
हे कशी हसत हॅलो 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 कान बिन वाढत बरं का असं. हे लाडू कुठे लाडू? धर चिकी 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 चिकी. आज मूड नाही रुसली बच्चा, रुसला तू, रुसला हो.
आज तर लय ओरडते जोरात.
आज तर लई आवाज मार राहिली.
आज मला लय ओरडली ती. आव! आव! कशी ओरडलं ग आता? आता कशी ओरडलं होतं?
कशी करते का सोनू?
मोठ्याने आवाज कशा दिला मम्माला?
बाबड बाबड मम्माला वर
मम्माला नका आवाज दिला बाई.
बच्चा, तुला कुणी मारलं आज?
डब्बूने डब्बू म्हणजे डब्बू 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 डब्बू.
ए ए सोनू, तुला कुणी मारलं? मम्मीनं मारलं आज? हम्म तुला कलमलं नाही? मी बाहेर गेलो. ए बाब्या, रुसला?
रुसली ती तुमच्यावरती.
कशी रुसली?
केव्हाचे तुम्ही आले नाही पप्पा, केव्हाचे आले नाही समोर.
रुसली
आम्ही रुसलो, रुसलो आम्ही, आम्ही रुसलो.
रुसती. आ आ आणि एवढा घाम येऊ राहिलाय मला, तुम्ही बघू शकता. डायरेक्ट अख्ख्या घामाच्या धारा चालल्या. माझ्या चेहऱ्यावर लय घाम येईल ना.
हम्म. स्वयंपाक करताना पण म्हणजे तेल मा अवतार जर पाहिला तर मला डोकं उचलायला टाइम नाही भेटत. कशी लवकर गेली ते.
आणि आता काळे साहेबांना उपवास सोडायचा आज चतुर्थी.
हा ना, चतुर्थ
उशीर झाला त्यांना उपवास सोडायला. स्वयंपाकालाच स्वयंपाकालाच उशीर झाला, त्याच्यामुळे उपवास सोडायला उशीर झाला.
उन्हाळ्या दिवसात त्याची गरज.
आणि गरम करून आणली
हम्म, ही तुमच्या वाट्याची खिचडी आता. पहिली तुम्हीच दान पैसे.
ती. आपल्याला अशी लाल नाही आवडत.
ती तुमच्या बायकोसाठी नाही, ते तुमच्या साडूसाठी केली होती.
नाही, आपल्याला लाल नाही आवडत ती.
ना खाऊ मग. अगं नाही केला त्याला खायची पण.
हा, असं ना तळल्या काय ना वड्या.
मग किती दिवसातून आज.
हा बाबा,
झालं, मला डोकं विचारायला टाइम नाही भेटत ते बरोबर ते पण उठून जायचं काम.
नाही, आजूला डोकं विसरायला टाइम नाही भेटत. वड्या काही तळायची.
काय मग
कशा झाल्या साहेब वड्या?
अजून काय टेस्ट नाही केली, पण दिसताना भारी डिश दिसते एकदम.
बाहेर आहे ना खरपूस केलंय.
खरपूस.
म्हणलं ते आहे ना नरड्यात कापल्या नाही पाहिजे.
हम्म. त्याला तळल्यावर काय त्या कापतच नाही नरड्यामध्ये.
एकदम भारी तळून काढ. आणि आमचं बच्चे आहे ना आता इकडे टाकलंय, पण ते पण आहे ना आता बरोबर मम्मीच्या तोंडात घास गेला का हिचा इकडं सायरन चालू आहे. ऐकलं का?
अयो, झालं चालू.
ऐकलं ऐकलं ना?
ते चालूच आहे का मम्मा नाही भेट बरोबर टाइम तुला ना, टाइम नाही करायला.
बरोबर जेवायच्या टायमाला तिला भूक लागती आणि इतक्या टाइम तिला पाजत होत ती तर पिली नाही. आणि आता ती बरोबर जेवायच्या टायमाला तिचं सुरू झालंय.
का ग? आताच तर म्हणली नको नको नको.
किती केव्हाची नको म्हणते, किती
आज
हा, एक तास झालाय ती नको म्हणती.
केव्हाची.
आणि नेमकी ताटावर बसायचं ठरलं. तिला असं वाटत तरी तुम्ही खात्या मला देती नाही.
बाबू काय म्हणते का मावशी? च इकडे इकडं काय म्हणते मावशी?
कारण नाही, चल तुला देते जेवायला.
मावशी काय म्हणते?
चल चल जेवायला देते.
मावशी काय म्हणते?
चल तुला जेवायचं ना?
मावशी काय म्हणते?
जेवायचं ना तुला? खायच्या ना वड्या?
अंधार सोड तिचं.
वड्या खायच्या ना तुला? देते थांबा मग.
काय म्हणते मावशी?
काय राहिलं का नाही
डाळ आणते मी.
मावशी काय म्हणली?
तर नाही आणते.
अयो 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 अयो, मम्मी गाव कशी हसत या बामट.
कशी ती मामाला म्हणून आज ती.
किती गरम होतंय ना.
हे बाहेर. तर फायनली आता उपवास सोडायला सगळे बसले आणि इथं तुम्ही बघू शकता काय काय केलंय आज. चपाती आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, हा काय भेळ आहे,
डाळ चपाती खाते का?
डाळ भात खाते.
मिठ्ठा वडा, हे काय इकडं
डाळ भात चपाती ते खाते का?
आळूचे पानाची डाळ भात.
आळूचे पानं आणि भात आणि डाळ भात, त्याच्यासोबत कांदा पण आहे कापलेला, शेंगदाण्याची चटणी पण आहे, त्याच्यासोबत हे पण केलंय सुराख्याने.
हम्म. हम्म. बिरड पण पंचपक्वान्न झाले आज.
ते काय काय घ्यायचं काय आता नेमकं खायचं
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आयटम झाले.
जास्त झालं.
हो हो हो, काय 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 काय
हो.
आणि आमच्या मॅडम लागल्या इकडं आता आवाज द्यायला आम्हाला, तर मला इकडं बघावं लागेल तिच्याकडे थोडं. बच्चू काय लय ए चोनू ओ मोठी घालती तोंडात, मजा येते ना लई, लय मजा येते.
झालं.
गी गी लय भारी म्हणतो तुला तू, कोणी शिकवलं तुला?
टाकून दे. काय तुला काही टाकून नाही दिलं?
काय?
बिरडं.